नमस्कार मित्रांनो, Sachin Murar Education या यूट्यूब चॅनलवर सर्वांचे स्वागत करतो. आजच्या व्हिडिओमध्ये शंभर टक्के अनुदानित शाळेत कनिष्ठ लिपिक भरती, शिक्षक भरती आणि पॉलिटेक्निक कॉलेजची प्राध्यापक भरती जाहिरात पाहणार आहोत. जाहिरात सविस्तर पाहूया. कनिष्ठ लिपिक पाहिजेत शंभर टक्के अनुदानित. स्वर्गीय संजय गांधी शिक्षण प्रसारक मंडळ निंभाद्वारा संचालित श्री विठ्ठल रुक्माई माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालय, निंभा, तालुका मूर्तिजापूर, जिल्हा अकोला. तर पहा, शाळेचे नाव आहे श्री विठ्ठल रुक्माई माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालय, निंभा. ॲड्रेस आहे तालुका मूर्तिजापूर, जिल्हा अकोला. शासकीय नियमानुसार खालील पदे भरणे आहे. माननीय शिक्षणाधिकारी माध्यमिक, जिल्हा परिषद अकोला यांची परवानगी, यांचे मान्यतापत्र क्रमांक दिला आहे. दिनांक आहे एकतीस बारा दोन हजार चोवीस आणि पदाचा तपशील या रकान्यात दिला आहे. अनुक्रमांक एक, पदाचे नाव कनिष्ठ लिपिक, संख्या पदसंख्या एक जागा, शैक्षणिक अर्हता H S C oblique M S C I T, typing Marathi तीस, टायपिंग इंग्रजी चाळीस, म्हणजेच बारावी. त्याचबरोबर M S C I T typing speed आहे मराठी तीस आणि इंग्रजी चाळीस. प्रवर्ग, जातीचा प्रवर्ग खुला, कॅटेगरी खुला, ओपनमधून ही जागा भरल्या जाईल. इन्फॉर्मेशन सूचना: वरील पात्र उमेदवारांनी आपले अर्ज व प्रमाणपत्रांच्या मूळ प्रतीसह व एक झेरॉक्स प्रतीसह स्वखर्चाने दिनांक तेरा जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी सोमवार प्रत्यक्ष मुलाखतीस खालील पत्त्यावर दुपारी अकरा ते दोन वाजेपर्यंत उपस्थित राहावे. तर पहा, उमेदवारांना सूचना आहे, आप उमेदवारांनी आपले अर्ज व मूळ प्रमाणपत्राच्या प्रती तसेच त्या मूळ प्रमाणपत्राची एक झेरॉक्स प्रतीसह स्वखर्चाने दिनांक तेरा जानेवारी दोन हजार पंचवीस वार सोमवारला प्रत्यक्ष मुलाखतीला दिलेल्या पत्त्यावर दुपारी अकरा ते दोन वाजेपर्यंत उपस्थित राहावे. पत्ता आहे अध्यक्ष ऑब्लिक सचिव, शाळा समिती, श्री विठ्ठल रुक्माई विद्यालय, निंबा, तालुका मूर्तिजापूर, जिल्हा अकोला. या पत्त्यावर तुमची मुलाखत होणार आहे. मित्रांनो, तुम्ही जर माझ्या चॅनलला पहिल्यांदा व्हिजिट करत असाल, अजूनपर्यंत चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर अशाच प्रकारच्या व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब करा, bell icon all over press करा आणि अपलोड केलेल्या नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन सर्वात प्रथम तुम्हाला मिळेल. चला तर जाहिरात क्रमांक दोन पाहूया. Buldhana Education Societies, Buldhana, register number F oblique eleven, Buldhana. Sharda Jnanpith, Buldhana, C B S E affiliation number double one three one three nine one, self finance school, स्वयं अर्थ शाळे सहाय्यित शाळा. शाळेचे नाव आहे शारदा ज्ञानपीठ, बुलढाणा. वॉक इन इंटरव्ह्यू, प्रत्यक्ष मुलाखत, on Eleven one two thousand twenty five, time eight thirty A M. प्रत्यक्ष मुलाखत आहे अकरा जानेवारी दोन हजार पंचवीस. टाईम, वेळ दिला आहे सकाळी साडेआठ वाजता. रिक्वायरमेंट ऑफ टीचर्स, शिक्षक पाहिजेत. रिक्त पदांचा तपशील या तक्त्यात किंवा रकान्यात दिला आहे. Serial number, name of the post oblique subject, qualification, number of vacancy. Serial number one, अनुक्रमांक एक, पदाचे नाव किंवा विषय. विषय आहे इंग्लिश, हिस्ट्री अँड जॉग्रफी, म्हणजेच इंग्रजी, इतिहास आणि भूगोल. क्वालिफिकेशन, शैक्षणिक पात्रता बी ए बी एड किंवा एम ए बी एड, म्हणजेच B A oblique M A B Ed. तर बी एला इंग्रजी, इतिहास आणि भूगोल विषय असेल आणि त्याचबरोबर बी एड असेल तर तुम्ही अप्लाय करू शकता किंवा एम ए या दिलेल्या विषयामध्ये तुमचं झालं असेल, म्हणजेच एम ए इंग्लिशमधून झालं असेल, हिस्ट्रीमधून झालं असेल, जॉग्रफीमधून झालं असेल आणि त्याचबरोबर बी एड असेल तरीसुद्धा तुम्ही या पदासाठी अप्लाय करू शकता या विषयासाठी. नंबर ऑफ वेकन्सी एकूण पाच जागा, P G T oblique T G T, post graduate teacher oblique trained graduate teacher. त्यानंतर आहे सिरियल नंबर टू, सब्जेक्ट आहे सायन्स अँड मॅथ्स, विज्ञान गणित किंवा गणित विज्ञान, गणित आणि विज्ञान याची जागा आहे या विषयाची. क्वालिफिकेशन आहे B S C oblique M S C B Ed, म्हणजे B S C B Ed असेल तरी चालेल किंवा M S C B Ed. Number of vacancy एकूण तीन जागा, T G T oblique P G T. त्यानंतर आहे serial number three, name of the post किंवा विषय मराठी अँड हिंदी, मराठी आणि हिंदी विषयासाठी. शैक्षणिक पात्रता B A oblique M A B Ed, म्हणजेच बी ए बी एड किंवा एम ए बी एड चालेल. नंबर ऑफ वेकन्सी एकूण दोन जागा, T G T oblique P G T. त्यानंतर आहे सिरियल नंबर फोर, विषय आहे computer. Qualification M C A oblique B S C oblique M S C computer, त्याचबरोबर B Ed. Number of vacancy एक जागा, T G T oblique P G T. त्यानंतर आहे सिरियल नंबर फाईव्ह, विषय आहे ड्रॉइंग ऑब्लिक क्राफ्ट. क्वालिफिकेशन, शैक्षणिक पात्रता A T D oblique B F A. Number of vacancy एक जागा, T G T oblique P G T. त्यानंतर आहे सिरियल नंबर सिक्स, विषय आहे music oblique dance. Qualification B A oblique M A music B Ed, म्हणजेच B A music B Ed चालेल किंवा M A music B Ed. Number of vacancy एक जागा, T G T oblique P G T. त्यानंतर आहे सिरियल नंबर सेवन, विषय आहे लॅब अटेंडंट. क्वालिफिकेशन, शैक्षणिक पात्रता B S C. Number of vacancy एक, वन पोस्ट, एक जागा. त्यानंतर आहे सिरियल नंबर एट, विषय आहे कॉन सॉरी पदाचे नाव counsellor. Qualification B A oblique M A psychology, म्हणजे बी ए सायकॉलॉजी किंवा M A psychology. Number of vacancy one post, एक जागा, फिमेल, महिला करता आहे कॉन्सेलरची जागा. त्यानंतर आहे serial number nine, name of the post, पदाचे नाव nurse. Qualification G N M oblique A N M. Number of vacancy one post, एक जागा, फिमेल, ही जागा महिलासाठी आहे. इन्फॉर्मेशन, सूचना, मॅन्डेटरी फीचर्स, अनिवार्य अटी.
One a self handwritten application in English स्वहस्ताक्षरातील अर्ज इंग्रजीमध्ये लिहिलेला. दोन फोटोकॉपीज ऑफ सर्टिफिकेट्स सर्व कागदपत्रांची शैक्षणिक कागदपत्रांची झेरॉक्स प्रती. तीन अपडेटेड बायोडाटा नुकताच तयार केलेला बायोडाटा लेटेस्ट. चार Fluency in English is must for all post सर्वच पदांसाठी इंग्रजीमध्ये फ्लुएन्सी असणे आवश्यक आहे. पाच Experience holder will be preferred अनुभवी उमेदवारांना या ठिकाणी या शाळेमध्ये प्राधान्य देण्यात येईल. हेडमिस्ट्रेस शारदा ज्ञानपीठ बुलढाणा. जाहिरात क्रमांक तीन ही जाहिरात पॉलिटेक्निक कॉलेज प्राध्यापक भरती संदर्भात जाहिरात आहे. मराठा शिक्षण संस्था P D Patil institute of polytechnic polytechnic कॉलेजचे नाव आहे P D Patil institute of polytechnic affiliated by A I C T D T and Government of Maharashtra. Address आहे आर्वी रोड तळेगाव एस पी तालुका आष्टी डिस्ट्रिक्ट वर्धा वर्धा जिल्ह्यातील ही जाहिरात आहे. फोन नंबर दिला आहे आणि ईमेल ॲड्रेस दिला आहे. रिक्वायरमेंट पाहिजेत serial number post number of post qualification serial number one अनुक्रमांक एक पोस्ट पदाचे नाव लेक्चरर नंबर ऑफ पोस्ट एक जागा शैक्षणिक पात्रता qualification B A sorry B oblique M E in mechanical engineering with experience तर पहा बी मेकॅनिकल इंजिनिअरिंगमध्ये झालेलं असलं तरी चालेल त्याचबरोबर अनुभव किंवा M E in mechanical engineering with experience तर या ठिकाणी पहा अनुभवाला विशेष प्राधान्य देण्यात आलेलं आहे अनुभवसुद्धा या ठिकाणी आवश्यक आहे. सिरियल नंबर टू पोस्ट पदाचे नाव लेक्चरर नंबर ऑफ पोस्ट एकूण पदसंख्या एक जागा qualification B E oblique M E in electrical engineering with experience. त्यानंतर आहे सिरियल नंबर थ्री पोस्ट पदाचे नाव लेक्चरर नंबर ऑफ पोस्ट एकूण तीन जागा सर्वात जास्त जागा आहे सिरियल नंबर तीनसाठी. क्वालिफिकेशन आहे B oblique M E in civil engineering with experience म्हणजे बी सिव्हिल इंजिनिअरिंगमध्ये झालेलं असावं त्याचबरोबर अनुभव किंवा M E in civil engineering with experience. त्यानंतर आहे सिरियल नंबर फोर पोस्ट पदाचे नाव लेक्चरर नंबर ऑफ पोस्ट एक जागा क्वालिफिकेशन शैक्षणिक पात्रता B oblique M E in computer engineering with experience म्हणजे बी कम्प्युटर इंजिनिअरिंगमध्ये झालेलं असावं त्याचबरोबर अनुभव किंवा M E in computer engineering M E Master in engineering computer इंजिनिअरिंगमध्ये झालेलं असावं, त्याचबरोबर अनुभव. इन्फॉर्मेशन सूचना: Interested candidates should submit their resume and essential document up to fifteen one two thousand twenty five. तर पहा, इच्छुक उमेदवार आपला रिझ्यूम सबमिट करू शकता आणि इसेन्शियल आवश्यक डॉक्युमेंट, आवश्यक कागदपत्र पंधरा जानेवारी दोन हजार पंचवीसपर्यंत सबमिट करू शकता. प्रेसिडेंट, मराठा शिक्षण संस्था. Principal, P D Patil institute of polytechnic.